नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. निवडणूक प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये पार पडली आहे. सगळ्यात उशिरा निकाल नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा लागला. त्यामागे कारण आहे की प्रत्येक पेपर ना पेपर चार चार वेळा त्या अधिकाऱ्यांनी तपासलाय. या जिल्ह्यामध्ये ज्यांच्या विरोधात मी निवडणूक लढवली ते या जिल्ह्याचे पालकमंत्री व स्वतः महसूल मंत्री आणि ही निवडणूक प्रक्रिया बऱ्यापैकी महसूल यंत्रणेच्या ताब्यात होती. त्यामुळे ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया काटेकोरपणे पार पडली आहे. त्यांनी जो आरोप केलेला आहे, वास्तविक राजकारणामध्ये पराभव स्वीकारणं मान्य करायला शिकलं पाहिजे आणि निवडून आल्यानंतर आनंदही पचवता आला पाहिजे. पण पराभवच मान्य नाही आम्हाला, म्हणून या चुकीच्या गोष्टी करतात असं म्हणत खासदार लंके यांनी विखेंच्या फेर तपासणीच्या अर्जावर प्रतिक्रिया दिली.
जे निवडणूक अधिकारी म्हणून कलेक्टरांनी काम पाहिलं, खाली डेप्युटी कलेक्टर असो, प्रांत असो, तहसीलदार असो, सर्कल असो, तलाठी असो किंवा कोतवाल असो, यांच्या सगळ्यांच्या त्या नेतृत्वाखाली ही निवडणुकीची प्रक्रिया किंवा निकालाची प्रक्रिया पार पडली. त्यामुळं त्यांनी एकदम काटेकोरपणे.